मोदी सरकार जे स्पष्ट बहुमत गेलं आणि त्यानंतर त्यांना नितीश आणि चंद्रबाबूंची मदत घ्यायला लागली सत्ता स्थापन करायला. तर त्यावेळेस लोकांचा अंदाज असा होता की इथून पुढे हे जे सरकार आहे ते आक्रमक भूमिका घेऊ शकणार नाही. परंतु मागचे 4-5 महिने जर आपण पाहिले तर या सरकारने बरेचसे आक्रमक निर्णय घेतलेले. तर हे कमकुवत सरकारला कसं काय शक्य झालं?
आधीसुद्धा मोदींनी फक्त भाजपचं सरकार चालवलेलंच नव्हतं ना. भाजपच्या सरकारमध्ये 2014 असो, 2019 असो किंवा 2024 असो, सगळे मित्र पक्षांचे मंत्री होतेच ना. म्हणजे ते सरकार फक्त भाजपचं होतं का नाही, बरोबर आहे. त्यामुळे जे NDA म्हणून लढलेत त्यांना NDA म्हणून मिळालेलं बहुमत असेल तर ते लंगडं आहे हे युक्तिवाद करण्यापुरतं ठीक होतं, पण म्हणून ती वस्तुस्थिती नसते. अपेक्षा अशी होती की ज्यांच्यावर सेक्युलरिझमचा पुसट का होईना आज सुद्धा शिक्का आहे असे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे पुढल्या काळात मोदींना टांग मारतील भाजपला आणि फुटून बाहेर येतील, आपल्याकडे येतील आणि आपण सत्तेत येऊ शकू असं गणित होतं. थोडक्यात महाविकास आघाडी.
एक्झॅक्टली.
त्यामुळे ते सरकार कसं चालवायचं हे मोदींना कळतं. ज्या वेळेला तुमचा एक वीक पॉईंट असतो, तुम्ही जर तो वीक पॉईंट स्ट्रॉंग पॉईंट म्हणायचं करायचं ठरवलं तर तो स्ट्रॉंग पॉईंटपेक्षा अधिक स्ट्रॉंग होतो. आणि इथे मोदी शहा हे मुरब्बी राजकारणी कसे आहे ते कळतात. पण मोदी हा पण बारामतीचा नसला तरी बारागावचं पाणी प्यालेला माणूस आहे.